नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. दी वसंत जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीची वार्षिक आमसभा दिनांक 13 सप्टेंबरला वसंत जिनिंग सभागृहात पार पडली. या वार्षिक आमसभेत विविध विषयावर चर्चा करण्यात आली. सोबतच विषय पत्रिकेवरील विषय सर्वानुमते चर्चा करून मंजूर करण्यात आले. यामध्ये 1 ते 8 विषय ठेवण्यात आले होते. अध्यक्ष आशिष खुलसंगे यांनी अहवाल वाचन, व्यवस्थापक शालिक कोसारकर यांनी प्रोसिडिंग वाचन, तर आभार रवींद्र धानोरकर यांनी मांडले. आमसभेनंतर सर्व सभासदांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
RCFचे श्री देशमुख साहेब यांनी वेळोवेळी या रासायनिक खताचा पुरवठा करून सहकार्य केले, त्याबद्दल संस्था त्यांचे आभारी आहे. माझे सहकारी संचालक, सभासद व कर्मचारी यांनी संस्थेचा कारभार सांभाळण्यास पुरेपूर सहकार्य केले, त्यांचा उल्लेख करणे आवश्यक आहे. संस्थेच्या सभासदांच्या, शेतकरी व कामगारांचा पाठिंबा संस्थेला आवश्यक आहे, तो उत्तम प्रकारे मिळावा. त्यांचे सहकार्यबद्दल मी शतशः त्यांचा आभारी आहे. यापुढे संस्थेचे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा बाळगून सर्वांना उपस्थित समाधान व्यक्त करतो आणि मी आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विषय क्रमांक 1, मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. ठराव क्रमांक 1. विषय क्रमांक 2, संस्थेच्या संचालक मंडळातर्फे सादर केलेले सन 2023-24 या व्यवहाराचा अहवाल, जमा खर्चाची पत्रके व नफा पत्रके इत्यादी वाचून मंजूर करणे. आजच्या सभेत आर्थिक वर्ष 2024-25 यामधील व्यवहाराचा अहवाल संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री आशिष आनंदराव खुलसंगे यांनी सभागृहात वाचून दाखवला. तसेच आर्थिक वर्ष 23-24 या वर्षातील जमा खर्चाची पत्रके, नफातोटा पत्रके, ताळेबंद, स्थिती वितरण व घसारा पत्रक इत्यादी वाचून सभेत मंजुरीकरिता देण्यात आली. वरील व्यवहाराकरिता सभेत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेअंती जमा खर्चाची पत्रके, नफातोटा पत्रके, स्थितीविवरण व अहवालात मंजुराने सूचक मनोज आडलवार आणि अनुबोधक मंजूर झाले. विषय क्रमांक 2, संस्थेचे सन 23-24च्या अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेल्या खर्चास मंजुरात देणे. ठराव क्रमांक 3, सन 23-24 वर्षाकरता मंजुरात आलेल्या अंदाजपत्रकापेक्षा खालील खालील खात्यावरील. विषय क्रमांक 4, संस्थेचे सन 2024-25 24-25 या पुढील वर्षाचे अंदाजपत्रक वाचून मंजूर करणे. ठराव क्रमांक 4, संस्थेचे आर्थिक वर्ष 23-24च्या वार्षिक अहवाल वरील पान क्रमांक 32वर वर्ष 23-24च्या आर्थिक वर्षातील अंदाजपत्रक दिले असल्याचे सभेत सांगण्यात आले व ते सभेत वाचून दाखवण्यात. सदर अंदाजपत्रके संस्थेचे पाचही जिनिंग प्रेसिंग युनिट भाड्याने दिल्यास येणारे वीज भाडे, शेतकरी मंदिर भाडे, जिनिंग हाऊस, गेस्ट हाऊस व हॉल, कृषी सेवा विभाग, मारेगाव सुविधा केंद्र इत्यादी मिळून एकूण उत्पन्नाची बाजू रुपये 1,52,42,000 अपेक्षित आहे. सदर उत्पन्नावर आधारित कर्मचारी पगार, प्रशासकीय खर्च, व इतर खर्च रुपये 1,45,97,500 अपेक्षित आहे. सदर खर्च वजा जाता संस्थेला संभाव्य नफा रुपये 6,44,500 अपेक्षित आहे. वरील अंदाजपत्रकास सभेत सविस्तर चर्चा करणारी चर्चेअंती वरील सूचक प्रकाश मेकलवार आणि अनुमोदक प्रमोद वाशेकर. विषय क्रमांक 5, संस्थेच्या 2024-25 या कालावधीकरिता घ्यावयाची कर्जाची मर्यादा. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 83 व अधिनियम 1960चे नियम 35 प्रमाणे संस्थेचे एकूण भागभांडवल रुपये 13,23,656 अधिक राखीव निधी 2,07,01,113 व इमारत निधी रुपये 24,38,000 याप्रमाणे एकूण निधी रुपये 2,44,93,733चा फंड उपलब्ध आहे. सदर फंडाचे 10 पटीने म्हणजे 24,49,37,370 330 या इत्यादी मर्यादा सांगण्यात आल्या. त्यावर सभेत चर्चा करणारी चर्चेअंती वरील कर्ज मर्यादाला सभेत मंजुरी देण्यात आली. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 6, संस्थेचे 2023-24 या वर्षातील लेखापरीक्षणाचा अहवाल व ऑडिट नोट दुरुस्ती अहवालास मंजुरी देणे. ठराव संस्थेचे सन 23-24चे लेखापरीक्षण निशा बख्तियार अँड कंपनी, सनदी लेखापाल, वणी यांनी पूर्ण केले असून या वर्षात ऑडिट वर्ग अ मिळाल्याचे सभेत सांगण्यात आले. सदर लेखापरीक्षणातील आक्षेप, त्रुटी व सूचना सभेत वाचून दाखवण्यात आल्या. तसेच ऑडिट नोट दोष दुरुस्ती अहवालास सभेत वाचून दाखवण्यात आल्या. त्यावर सभेत सविस्तर चर्चा करणारी चर्चेअंती लेखापरीक्षण अहवाल व ऑडिट नोट दोष दुरुस्ती अहवालास मंजुरी. सूचक गजानन खापणे आणि अनुमोदक धानोरकर. विषय क्रमांक 7, संस्थेचे सन 24-25चे लेखापरीक्षण सनदी लेखापाल परीक्षकाकडून करून घेण्याकरिता लेखा परीक्षकाची नेमणूक करणे. ठराव क्रमांक 7, विषयाच्या संबंधाने चर्चा करून असे ठरवण्यात आले की संस्थेने संस्थेचे लेखापरीक्षण निबंधकाचे अधिसूचित नामतालिकेवरील लेखापरीक्षणाकडून करवून घ्यावयाचे आहे व तशीच तरतुदी संस्थेचे नवीन उपविधीत लागू झालेली आहे व म्हणून सहकार आयुक्त व निबंधक, सहकार संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी प्रसिद्ध केलेल्या नामावलीतील क्रमांक 16134वर नियुक्त असलेले सनदी लेखापाल परीक्षक गिरीश बख्तियार अँड कंपनी यांची संस्थेचे सन 24-25चे लेखापरीक्षण करण्याकरता लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली व 24-25चे लेखापरीक्षण त्यांच्याकडून करून घेण्यात आले. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 8, माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने येणारे इतर विषय. विषय क्रमांक संस्थेला प्राप्त दिनांक 17/9/24चे तुळशीराम गंगाराम बडावी व दिनकर यांनी लेखी पत्राच्या अनुषंगाने. विषय क्रमांक 8, संस्थेने सहकार खात्यातील 97 उपदुरुस्ती दिनांक 29/1/24 14पासून लागू केलेली आहे. त्यावेळी अध्यक्ष व उपाध्यक्ष दोनच पदे होती, परंतु संस्थेने दिनांक 26/8/18चे आमसभेतील ठराव क्रमांक 10 उपविधी दुरुस्ती नियम 38(7) नुसार निवडून आलेल्या सभासदाला दिनांक 22/9/24च्या वार्षिक आमसभेमध्ये सभासदांनी लेखी रूपात कार्यकारी संचालक हे पद असंवैधानिक असल्यामुळे ते सदर रद्द करण्यात यावे अशी मागणी केली. त्यावर वार्षिक सभेत चर्चा करण्यात चर्चेअंती उपविधी अध्यक्ष उपाध्यक्ष दोन पदे अशी चर्चेअंती दिनांक 10 ठराव क्रमांक 10 घेतलेला आहे. उपविधी दुरुस्ती नियम 38(7) नुसार निवडून आलेल्या संचालकांमधून कार्यकारी संचालक हे पद रद्द करण्यात यावे असा ठराव बहुमतात. सूचक आहे दिनकर डुकरे आणि विषय क्रमांक 1 संपला.
24-25 ह्या व्यवहाराचा अहवाल, जमा खर्चाची पत्रके, नफा तोटा पत्रके, ताळेबंद इत्यादी वाचून मंजूर. आपल्यासोबत अहवाल दिलेला आहे आपल्याकडे. हं? विषय क्रमांक 3.
मंजूर करायचा का सरळ चालता?
हां.
काही काही ऑब्जेक्शन असेल पण बाबा तुम्ही.
मंजूर आहे का सगळ्यांना? मंजूर.
नाही,
हां.
नाही, खालचं म्हणा लागल, वर नाही जमत आज.
खाली विचार.
हे मंजूर म्हणत आहे, हे असं नाही चालत.
नाही, तुमच्याकडून आवाज येत नाही.
होत नाही याच्यावर 24-25च्या ह्याच्यावर.
हा, ठीक.
आजच्या आमसभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व सभासद, संचालक मंडळ, सर्व सभासदांच्या वतीनं मी सन्माननीय अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतो. तर साधारण वाढदिवस म्हणल्यानंतर आणि आभार शुभेच्छा दिल्यानंतर जास्त ताणण्यात अर्थ. हे 4,13,000 जे इलेक्ट्रिक बिल आलेलं आहे, पान नंबर 15, पान नंबर 15, तर बिल आहे 2,67,000 आणि खर्च दाखवलेला आहे 13 लाख 4 लाख.
आहे आपण सभासद.
नाही, इलेक्ट्रिक बिल खर्च म्हणजे आपलं पूर्ण आपल्या जिनिंगचा आहे की कशाचं?
नाही नाही, हा जो आहे ते पाच आपले हे आहे, पाच सहा आपले हे आहे मीटर, त्यांचं एकूण बिल आहे.
पाच हां, एकूण बिल आहे ना? नाही माझं हो ना, म्हणजे जिन हाऊसचं बिल आणि आपल्या मुख्यालयाच्या ऑफिसचं पूर्ण बिल, बरोबर आहे.
जिन हाऊस आहे त्याच्यात. हा, पूर्ण. हा.
हे 2,67,000 आलेलं आहे, बरोबर, जमा झालेलं
हा, आलेलं म्हणजे जमा झालेलं आहे. पुन्हा झालेलं आहे जे जे आपण वसूल करू शेतकरी म्हणजे जिन हाऊस याच्याकडून.
त्यांच्याकडून. असं म्हणजे आपलं युनिट त्याच्यात नाही आहे, जे आपलं म्हणजे जे संस्थेकडून जे खर्च होत आहे ते नाही आहे.
हां.
मग हे 4,13,000 कसे येतं इकडं?
आता एवढं वर्षाचं बरं ते.
आता माझं म्हणण्याचा उद्देश हा आहे की इतके जर पैसे आपले खर्च होत असेल 4,13,000 अध्यक्ष महोदय, तर आपण सोलर युनिटचा विचार केला पाहिजे, कारण इतके पैसे वाचवतात.
आणि साधारण नंतरचा जो विषय आहे, आमसभा खर्च मागच्या वर्षीचा 42,125 आणि तुमच्या चालू मिटिंगचा खर्च 13,46,564, प्रवास खर्च 55,919. हे खर्च जर थोडेसे काटकसरीनं कमी करता आले तर आपण बघावं, एवढी माझी सूचना आहे. आणि आमच्या सभासद लोकांतर्फे 25चा जमा खर्च मंजुरात देणे. धन्यवाद.
सूचनांची नोंद घेण्यात येईल. विषय क्रमांक 3, सन 2024-25 अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मंजुरात देणे. पान क्रमांक 31 वर दिलेला आहे. ठीक आहे. हां, विषय क्रमांक 4, सन 2025-26 या पुढील वर्षाचे अंदाजपत्रक वाचून मंजूर करणे. पान क्रमांक 32 वर अंदाजपत्रक दिलेले आहे. म्हणजे विषय क्रमांक 5, संस्था 25-26 या कालावधीकरिता घ्यावयाच्या कर्जाची मर्यादा. संस्थेला कर्जाची मर्यादा संस्थेला भागभांडवल 1,13,23,000, राखीव निधी 2 कोटी 7 लाख, इमारत निधी एकूण 2 कोटी 44 लाख निधीवर 10% म्हणजे 24 कोटी 49 लाखाची कर्ज मर्यादा घेणे. मर्यादा करून घ्या. विषय क्रमांक 6, संस्थेचे 24 या वर्षात लेखा परीक्षण अहवाल व ऑडिट नोट दुरुस्ती अहवालास मंजुरात देणे. लेखा परीक्षणाचा अहवाल आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कलम 81(5) ब आणि महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 69 अन्वये द्यावयाचा. मी दी वसंत कोऑपरेटिव्ह शेतकरी जिनिंग अँड प्रेसिंग factory limited Wani सहकारी संस्था मर्यादित रजिस्टर नंबर 106 या संस्थेच्या सोबत जुळलेल्या 31 मार्च 2025 या ताळेबंद दिनांकाचा ताळेबंद व सन 2024-25 या सहकारी वर्षाचे नफा पत्रक तपासले असून अहवाल करतो की माझे लेखापरीक्षणाच्या उद्देशासाठी माझे संपूर्ण ज्ञानाप्रमाणे, माहितीप्रमाणे व विश्वासाप्रमाणे खालील दुरुस्ती सर्व खालील जरूर ती सर्व माहिती व खुलासे मला उपलब्ध झालेले आहेत. 2. माझ्या मते मला मिळालेल्या माहिती व खुलासेच्या आधारे ताळेबंद नफातोटा पत्रक संस्थेने ठेवलेल्या हिशोबाशी पुस्तकाशी जुळत असून सदर 31/3/25 या दिनांकाचा ताळेबंद संस्थेच्या व्यवहाराची सत्य व वास्तव स्थिती दर्शविते आणि नफातोटा पत्रकाच्या बाबतीत त्या दिनांकात संपणाऱ्या वर्षातील नफ्याची आपली तोट्याची सत्य व वास्तव स्थिती दर्शविते. संस्थेचे हिशोब हे त्यावरील टिपणीस पात्र राहून महाराष्ट्र सहकारी संस्थेच्या कायद्यानुसार आवश्यक ती माहिती देणारे आहे व संस्थेच्या आर्थिक व्यवहाराचे सत्य व वास्तव स्थिती दर्शविते. 3. माझे मते संस्थेने महाराष्ट्र सहकारी संस्थेचा कायदा, नियम व संस्थेचे पोटनियमानुसार आवश्यक असणारी हिशोबाची पुस्तके योग्य रीतीने ठेवलेली आहे. सन 1/4/24 ते 31/3/25 या सहकारी वर्षासाठी संस्थेचे लेखापरीक्षण वर्ग अ देण्यात आलेला आहे. लेखापरीक्षक आहे Girish Pakhtyar, Girish Pakhtyar, Girish Pakhtyar and company, chartered accountant, Yavatmal. त्यानंतर आहे दोष दुरुस्ती अहवाल. 1 म्हणजे सहकारी संस्थेची जाहिरात करू नये, सूचनेची नोंद घेण्यात येण्यात येईल. मागासवर्गीय अंशासोबत नवीन नोकर भरतीकरता सूचने पालन करण्यात येईल. अंदाजपत्रक, शेअर गुंतवणुकीची रोख रकमेची अंतर्गत तपासणी सूचने पालन करण्यात येईल. देणे घेण्याच्या टप्पे ठेवण्यात यावे असा आहे, तर सूचनेची नोंद घेऊन संस्थेत सूचनेचे पालन करण्यात येईल. जाट बँकेचे व्यवहार नाही ती खाते बंद करण्यात येईल. सूचनेची नोंद घेऊन पुढच्या सभेमध्ये खाते बंद करण्यात येईल. विषय क्रमांक 7, सन 25-26 या वर्षातील लेखा परीक्षणाकरता लेखा परीक्षकाची नेमणूक करणे.
ते जुने शेवाले आहे का नवीन आहे?
आपल्याकडे
जुने शेवाले का नवीन आहे?
दोन अर्ज आलेले आहे त्याच्याबद्दल, एक वीस थाबकचा आहे आणि दोन आहे.
त्या अर्जामध्ये नामतालिकेवर नाव आहे याचा पुरावा जोडलेला आहे का?
काय
पुरावा जोडलेला असेल तो अर्ज मंजूर करा.
आहे, जोडलेला आहे त्यांनी. हो, दोघांनी जोडलेलं आहे ना. हो,
हा एक मिनिट, एक मिनिट.
चर्चा करून ऑफिस
हा विषय तुम्ही तुमच्या सभासदाच्या सर्वसाधारण बैठकीत घ्या, त्याच्यात चर्चा करून घ्या.
सगळे चर्चा करून समोर ठरवण्यात येईल.
विषय क्रमांक 8, मान्य अध्यक्षाकडे परिगणने येणारे इतर विषय.
एक विषय आहे अध्यक्ष महोदय, आपण सभासद का करत नाही आहेत? गेल्या 3 वर्षापासून आपण सभासद वाढवलेले नाही. आपला संस्थेचा घाटा होत आहे, लाभांश जमा होत आहे, त्याचं का करत नाही आहे आपण?
याच्यात आपण मंजूर करून
करा. कारण सभासद वाढले पाहिजे.
वाढले पाहिजे.
लाभांश वाढते आपलं.
बरोबर.
विषय सूचीवरचे विषय संपले. आभार प्रदर्शन संस्थेचे संचालक रविभाऊ खानोलकर करतील. कृपया.
ही 62वी वार्षिक आमसभा आज संपन्न झाली. या सभेला सन्माननीय अध्यक्ष व पूर्ण संचालक मंडळ, उपाध्यक्ष तसेच वसंत जिनिंगचे उपस्थित सन्माननीय सभासद यांचे मी संचालक मंडळातर्फे, अध्यक्षातर्फे सर्वांचे उपस्थित झाल्याबद्दल आभार मानतो, धन्यवाद देतो व आमसभा संपली. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेऊन जावे हे विनंती करतो. धन्यवाद.